जाळपोळीमुळे निर्माण झालेली भीती नष्ट करण्याचा प्रयत्न बीडमधील सभेच्या माध्यमातून करणार गोपीचंद पडळकर. बीडमध्ये ओबीसीचा निर्णय मेळावा होत आहे. ओबीसी एकवटून यातून काहीतरी निर्णय होईल, काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील. आमदारांची गरज आहे, त्यामुळे ओबीसी समाज दहशतीखाली आहे, भीतीखाली आहे. ज्या भीती जाळपोळीमुळे निर्माण झाली, जी भीती जाय जाळपोळीमुळे निर्माण झाली ती नष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही या सभेच्या माध्यमातून करणार आहोत.
बीडच्या क्रांतिकारी भूमिकेमध्ये भूमीमध्ये आज ओबीसींचा निर्णायक एल्गार मेळावा होतोय आणि हा मेळावा राज्याचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि अन्य ओबीसी नेते यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडतोय. तर महाराष्ट्रामध्ये आता ओबीसी सगळा एकवटतोय, एका ठिकाणी येतोय, तर निश्चितपणे यातून काहीतरी ओबीसींच्या हिताच्या गोष्टी घडतील असा आम्हाला एक विश्वास आहे.
पंकजा मुंडे, धनंजय मुंडे हे मोठे नेते आहेत. एखाद्या सभेला नाही आले म्हणून त्यांचे काम कमी होत नाही.
मुंडे येत नाही याच्यावर तुम्हाला काय वाटतं? कारण ओबीसीचं खरं तर नेतृत्व त्यांच्याकडे बी असल्याचं ते बोललं जात आहे.
अरे बाबा, पंकजा मुंडे ताई आणि धनंजय मुंडे साहेब हे मोठे नेते आहेत आणि मुळामध्ये स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनीच ओबीसींच्यासाठी फार मोठं काम केलं.
कुठल्याही सभेला हजर राहत.
छगन भुजबळ साहेब असतील, मुंडे साहेब असतील, तर त्यांचं काम फार मोठं आहे. एखाद्या सभेला आले नाही आले म्हणून तुम्ही या विषयावर नाही.
वडेट्टीवार पण बऱ्याच वेळेस बऱ्याच सभेला नाही दिसले.
वडेट्टीवार साहेब तर अंबडच्या सभेला होते, असेल काय अडचणी, पण सगळे आम्ही ओबीसीच्या हितासाठी सगळे एक आहोत.
भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच विरोधातील घोषणा देऊन काही होणार नसल्याचा आरोप भाजपचे विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेला आहे.
अरे भुजबळ तुमचा बाप आहे, उगाच आता काय घोषणा देऊन काय होणार आहे त्यातनं.
जाळपोळीच्या घटना बीडमध्ये घडल्या होत्या, त्यानंतरची ही सभा होते.
थांबा थांबा, दोन मिनिट दोन मिनिट.
त्या गोष्टीचा मी निषेध करतो.
कसं बघता?
राज्यानं हे सगळं बघितली परिस्थिती की तुम्ही आमदारांची घरं जाळता.
दोन मिनिट.
महाराष्ट्रातला सगळा ओबीसी त्या प्रकरणापासून भयभीत झाला की बाबांनो, जर तुम्ही आमदारांची घरं जाळणार असाल आणि महाराष्ट्रामध्ये छोटा छोटा समाज ओबीसीमध्ये आहे, मायनर ओबीसी आहे, भटक्या विमुक्तांची संख्या मोठी आहे, तर त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं. आज आम्ही या बीडमधून जी भीती ओबीसी समाजाच्या मनामध्ये तयार झालेली आहे ती दूर करण्याचा आम्ही प्रयत्न आजच्या सभेतून करणार.
पंकजा मुंडे, धनंजय.
Bureau report, S B N Marathi, Beed.